पाठीमागच्या भागामध्ये आपण या रानटी हैवानानं कशा पद्धतीनं निष्पाप लोकांना मारलेलं होतं हे पाहिलेलं होतं आणि आता त्यापेक्षाही भयंकर अशा घटना आणि हृदयद्रावक अशा भयंकर घटना, धक्कादायक घटना आज आपण बघणार आहोत. तर तो जो आहे तो जन्मल्यापासून मूक होता, बधीर होता, पण तरीही त्यानं आयुष्यात कधीही हार मानलेली नव्हती. साइन लँग्वेजच्या माध्यमातून तो लोकांशी संवाद साधत होता. अशा पद्धतीचा होता हा टोनी. फॅशन जगतामध्ये त्याला स्वतःची ओळख निर्माण करायची होती, त्याच्यासाठी त्याचे प्रयत्न चाललेले होते आणि हे सगळं चालत असताना त्याला वाटत होतं की आपण मॉडेलिंग वगैरे करायचं आहे, त्यासाठी प्रयत्न करत होता. दिसायला देखणा होता, उंच होता, स्टायलिश होता. आता तारीख आहे 24 मे 1951. आता टोनीची भेट या डाहमर बरोबर ती एका क्लबमध्ये झालेली होती. आता अर्थात टोनी बोलू शकत नव्हता, ऐकायलाही त्याला येत नव्हतं, पण नोटपॅडवरती लिहून त्यांचे संवाद एकमेकांशी झालेले होते आणि मग फोटोशूट करतो वगैरे वगैरे असं म्हणून त्याला तो घेऊन गेलेला होता. त्यानंतर तो काही वेळानं टोनी बेशुद्ध झाला. त्यानंतर मग यानं त्याचा गळा आवळून खून केलेला होता. आता टोनीचा मृतदेह जो आहे तो नंतरच्या तपासामध्ये पोलिसांना त्या अपार्टमेंटमध्ये सापडलेला होता. आता याची कथा ही वेगळी ठरते, कारण तो एकमेव असा व्यक्ती होता की ज्याच्यासोबत डाहमरने काही दिवस अगोदर वेळ घालवलेला होता. म्हणजे या टोनीची त्यानं लगेच हत्या केली नव्हती, तर अगोदर एकमेकांना भेटले होते, एकमेकांच्या मध्ये एक नातं निर्माण झालेलं होतं, चांगली मैत्री झालेली होती. पण कितीही जवळीक झाली तरी शेवटी या हैवानानं त्याला सुद्धा संपवलेलं होतं. पण ह्याची एक अशी बॉडी आहे की जी बॉडी नंतर त्या बॉडीमुळे ह्याचा खेळ संपलेला होता, कारण त्याची बॉडीच पोलिसांना सापडली या टोनीची आणि त्यामुळे सगळे पुरावे याच्या विरोधामध्ये पोलिसांना मिळालेले होते. म्हणजे जो टोनी कधीही बोलू शकत नव्हता, म्हणजे जो आवाज कधीही आला नव्हता, पण तो त्याच्या मृत्यूनंतर जगभर घुमलेला होता या डाहमरच्या पापांचा पुरावा म्हणून. पण अर्थात हा पुरावा पुढे येण्यासाठी सुद्धा काही काळ जायला लागलेला होता. पण अजूनही याच्यामध्ये काही लोकांचे बळी जाणार होते. आता 13वा खून होणार होता कोनेराक सिंथासोमफोन नावाच्या एका 14 वर्षाच्या मुलाचा. हा डाहमरच्या कहाणीमधला अत्यंत भयंकर आणि संतापजनक असा हा खून होता, कारण यानं ज्या मुलाला ठार केलं होतं तो शाळेमध्ये शिकणारा 14 वर्षाचा लाओशियन मुलगा होता. एका गरीब घरामध्ये राहणारा मुलगा होता. आईवडिलांचे स्वप्न होते मुलानं शिकावं, मोठं व्हावं आणि चांगलं भविष्य घडवावं. आणि हा जो मुलगा आहे तो सुद्धा शांत स्वभावाचा, गोड स्वभावाचा होता, हुशार होता आणि अशा पद्धतीनं त्याचं शिक्षण पण चाललेलं होतं. आता 26 मे 1991 आता या दिवशी डाहमरनं त्या तरुणाला रस्त्यावरती पाहिलं, त्यानंतर त्याला पैशाचं आमिष दाखवलं, त्यानंतर त्याला अपार्टमेंटमध्ये घेऊन गेला.
त्याला ड्रिंक दिली, तो बेशुद्ध होत नव्हता. आता बेशुद्ध होत नव्हता, तो मुलगा थोडासा गोंधळलेला होता आणि यावेळेस मग या 14 वर्षाच्या मुलावरती यानं भयंकर प्रयोग करायचं ठरवलं होतं आणि त्यानं तो मुलगा शुद्धीमध्ये असतानाच त्याच्या डोक्याला ड्रिल मशीननं छिद्र पाडलं आणि त्याच्यामध्ये ऍसिड टाकलं आणि पुन्हा एकदा हा झोंबी प्रयोग करण्याचा त्यानं या ठिकाणी प्रयत्न केला होता. पण इथं यापेक्षाही भयंकर आणि धक्कादायक गोष्ट समोर आली. तर हा बेशुद्ध अवस्थेमधला किंवा त्याला आता काही समजत नव्हतं, त्याला काही कळत नव्हतं, अशा पद्धतीचा हा मुलगा त्याच्या डोक्यामध्ये ऍसिड टाकलेला आहे, ड्रिल मशीननं छिद्र पाडलेलं आहे आणि त्याच्या डोक्याची आगाग व्हायला लागलेली आहे. एका बाजूला दारूची नशा होती, त्यात गुंगीचं औषध होतं आणि या सगळ्या अवस्थेमध्ये डोक्यामधून रक्त येतंय, डोक्यामध्ये ऍसिड आहे आणि तो मुलगा त्या अपार्टमेंटमधून बाहेर पळाला. रस्त्यावरती पूर्णपणे नग्न अवस्थेमध्ये, गोंधळलेल्या अवस्थेमध्ये, रक्तबंबाळ अवस्थेमध्ये तो पळत होता, पडत होता, धडपडत होता. हे आजूबाजूच्या लोकांनी बघितलं. त्यानंतर लगेच पोलिसांना बोलवण्यात आलं. पोलीस त्या ठिकाणी आले आणि त्यावेळेस डाहमर सुद्धा त्या मुलाच्या मागं पळालेला होता. आता त्याला असं वाटलं की आपलं भांडं फुटलं, आता पोलीस आपल्याला पकडणार आणि आपलं आता आतापर्यंत जेवढे खून केले तेवढे लोकांच्या समोर येणार. पण इथं तसं झालेलं नाही. पोलिसांनीच उलट याला प्रश्न विचारला की हा कोण आहे, तर यानं उत्तर दिलं की हा माझा प्रियकर आहे आणि थोडी दारू पिलाय त्याच्यामुळे तो वेड्यासारखा करतो आहे आणि बाकी काही प्रॉब्लेम नाही असं त्यानं सांगितलं. पोलिसांनी त्या डाहमरवरती विश्वास ठेवला आणि त्या हैवानाच्या ताब्यामध्ये या मुलाला दिला. आता यावेळेस ज्या लोकांनी पोलिसांना फोन केला होता आणि सांगितलं होतं की अशा पद्धतीचा मुलगा आहे, त्याला अशी जखम झाली वगैरे वगैरे, त्यावेळेस त्या शेजाऱ्यांनी सांगितलं की हा अल्पवयीन मुलगा आहे, काहीतरी याच्यामध्ये गडबड दिसते. ते जीव तोडून सांगत होते तरी सुद्धा त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं आणि पुन्हा एकदा कोनेराकला त्या डाहमरच्या ताब्यामध्ये देण्यात आलं आणि यानं त्या मुलाला ओढत ओढत नेलं, घरामध्ये नेलं आणि आत नेऊन त्याचा खून केला, त्याला मारून टाकला. एवढंच नाही तर त्याचं डोकं फ्रीजमध्ये जपून ठेवलं, शरीराचे तुकडे केले आणि काही तुकडे स्वतः खाल्ले आणि खाता खाता तो पोलिसांना आशीर्वाद देत होता, अन्नदाता सुखी भव. आता यातून एकच संदेश समोर येतो आणि तो म्हणजे कधी कधी गुन्हा गुन्हेगारांमुळेच घडतो असं नाही, त्यांच्यामुळे तर घडतोच, पण समाजाच्या आंधळेपणामुळे सुद्धा भयंकर गुन्हे घडतात. आता याच्यानंतर हा 14वा खून करणार होता मॅट टर्नर नावाच्या 20 वर्षाच्या मुलाचा. हा शिकागोमध्ये जन्माला आलेला होता आणि तो अनाथ आश्रमामध्ये वाढलेला होता. त्याला गायनाची आणि नृत्याची आवड होती. 13 जुलै 1991 या दिवशी तो शिकागो प्राईड परेडला गेलेला होता. तिथंच त्याची भेट अर्थातच या डाहमर बरोबर झाली आणि त्यानं मग त्याचे जे काही पॅटर्न होता त्या पद्धतीनं त्याचा गळा दाबून खून केलेला होता, शरीराचे तुकडे केले होते, हृदय आणि डोकं फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं होतं. आणि नंतर ज्यावेळेस त्या मॅटच्या मित्रांनी त्याला शोधण्याचा प्रयत्न केला पण तो काही सापडलेला नाही. याच्यानंतर 16वी हत्या केली होती जेरमाया वाईनबर्गर नावाच्या एका 23 वर्षाच्या मुलाची. हा दिसायला अत्यंत देखणा अशा पद्धतीचा नोकरी करणारा तरुण होता. आता 5 जुलै 1991 या दिवशी एका बारमध्ये याची भेट झालेली होती आणि इतर बळींपेक्षा हा बळी जो आहे तो वेगळा होता. म्हणजे तो पहिल्या दिवशी डाहमरच्या घरी राहिलेला नव्हता. म्हणजे हे आतापर्यंत जेवढे आपण त्यानं खून केलेले पाहिले तर ती लोक त्यांच्याशी बोलणं झालं की त्याच दिवशी त्या डाहमर बरोबर ते गेलेली होती. पण हा जो आहे तो पहिल्या दिवशी गेला नव्हता. पहिल्या दिवशी यांच्यामध्ये काही चर्चा झाली, बाकीच्या गप्पा टप्पा झाल्या आणि दुसऱ्या दिवशी हा त्याच्या घरी गेलेला होता. आणि घरी गेल्यानंतर मग यानं त्या डाहमरनं त्याला मारण्याची नवीन पद्धत वापरली होती आणि यानं त्याच्या कानामध्ये छिद्र पाडलं, त्याच्यामध्ये ऍसिड ओतलं की हा सुद्धा जिवंत झोंबी बनायला पाहिजे. पण याला त्या जेरमायाला प्रचंड त्रास व्हायला लागला आणि त्याच्यामध्ये फडफडून तडफडून त्याचा मृत्यू झाला होता. आणि हा मृतदेह जो आहे तो त्यानं आपल्या घरामध्येच ठेवलेला होता. दुर्गंधी येईपर्यंत तो घरामध्ये ठेवला आणि नंतर त्याची त्या मृतदेहाची विल्हेवाट लावलेली होती. आता याच्यानंतर आपण पाहणार आहोत की या हैवानाचा 17वा आणि शेवटचा बळी कोण होता आणि ही घटना ही त्याच्या अटकेच्या फक्त काही दिवस अगोदर घडलेली होती. आता त्याचं नाव होतं ऑलिव्हर लॅसी. हा 23 वर्षाचा तरुण होता, बॉडी बिल्डिंग करत होता आणि जिममध्ये वेळ घालवत होता. फिटनेससाठी तो आपल्या मित्रमंडळीमध्ये प्रसिद्ध होता. 15 जुलै 1991ला हा ऑलिव्हर जो आहे तो कामानिमित्त रस्त्यावरून जात असताना अर्थातच जेफ्री बरोबर ती म्हणजे Jeffrey Dahmer बरोबर त्याची भेट होते, आमिष दाखवलं जातं आणि त्याच्यानंतर मग तो त्याला घेऊन जातो. आता घेऊन गेल्यानंतर मग त्या अपार्टमेंटमध्ये तो आत गेला की परत कधीही आला नाही आणि डाहमरच्या विकृतीला तो बळी ठरलेला होता. तर अशा पद्धतीनं त्याला सुद्धा त्यानं संपवलेलं होतं आणि त्यानं डोकं त्याचं फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं आणि हृदय त्यानं नंतर हृदय काढलं आणि ते पण फ्रीजमध्ये ठेवलं, नंतर त्याला ते खायचं होतं. आता ही घटना तो किती भयंकर नरभक्षक होता हे दाखवणारी होते. आता इकडं 15 जुलैला ऑलिव्हर गायब होतो. त्याचे कुटुंब पोलिसांमध्ये तक्रार दाखल करतात आणि एका बाजूला त्याच्या घरच्यांनी तक्रार दाखल केली, मित्रांनी तक्रार दाखल केली, दुसऱ्या बाजूला डाहमरच्या शेजारी पाजारी जी मंडळी राहत होती त्यांना दुर्गंधी यायला लागलेली होती आणि विचित्र अशा पद्धतीचे आवाज येत होते. त्यामुळे त्या लोकांनी सुद्धा त्याच्या विरोधात तक्रार केलेली होती. आणि यानंतर फक्त 7 दिवसानंतर 22 जुलै 1991ला ट्रेसी एडवर्ड्स नावाचा एक 24 वर्षाचा तरुण जो आहे याला सुद्धा डाहमरनं खून करण्यासाठी बोलवलेलं होतं, त्याला आमिष दाखवलेलं होतं आणि तो अपार्टमेंटमध्ये गेलेला होता. पण आता आत जात असताना त्याला मारायला बोलवलेलं होतं, पण त्याला यानं मारलं का आणि याचा भांडाफोड कसा झाला आणि पोलिसांनी याला कसं पकडलं आणि याचा शेवट या डाहमरचा सुद्धा अशाच पद्धतीनं शेवट झाला, त्याला जेलमध्ये मारण्यात आलं होतं. तर ते कोणी मारलं, का मारलं, कसं मारलं हे बघणार आहोत आपण आता उद्याच्या भागामध्ये, उद्या रात्री 8 वाजता. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या, तोपर्यंत धन्यवाद.